आईवडिलांची इच्छा होती आपल्या मुलाने डॉक्टर व्हावे, पण झाला ॲक्टर. आई-वडील दोघेही डॉक्टर आहेत. 22 नोव्हेंबर 1990 साली ग्वालियर, मध्य प्रदेशात जन्मलेल्या कार्तिकचे खरे नाव कार्तिक तिवारी आहे. कार्तिकचे वडील मनीष तिवारी हे बालरोगतज्ज्ञ आहेत आणि आई माला तिवारी स्त्रीरोगतज्ज्ञ आहे. अशा परिस्थितीत कार्तिकने मोठा होऊन डॉक्टर व्हावे अशी त्यांच्या आईवडिलांची दोघांचीही इच्छा होती आणि त्यांचे हे स्वप्न कार्तिकची मोठी बहीण कृतिकाने MBBS करून साकार केले. 3 वर्ष ऑडिशनमध्ये रिजेक्ट झाला होता कार्तिक आर्यन. जाणून घ्या कधीही न ऐकलेल्या गोष्टी. अभिनेता कार्तिक आर्यनला आज कोण ओळखत नाही? आपल्या दमदार ॲक्टिंग आणि पर्सनॅलिटीच्या जोरावर अभिनेत्याने हिंदी इंडस्ट्रीमध्ये टॉप स्टारपैकी एक म्हणून ओळखला जातो. पण सिनेमा जगामध्ये टिकून राहणे कार्तिकसाठी सोपे नव्हते. त्याला सलग 3 वर्षे ऑडिशन आणि रिजेक्शनला सामोरे जावे लागले होते. कधी अनफिट म्हणून तर कधी चेहरा पाहूनच कार्तिकला ऑडिशन न घेताच नाकारण्यात आले होते. कार्तिक तिवारीपासून कार्तिक आर्यनपर्यंत आणि इंजिनिअरिंगपासून अभिनेतापर्यंतचा त्याचा हा प्रवास संघर्षांनी भरलेला आहे. कार्तिक आर्यनच्या आयुष्याशी संबंधित अशा रंजक गोष्टी जवळून जाणून घेऊया, ज्या तुम्ही कदाचित ऐकल्या नसतील आणि असतील सुद्धा. आई-वडील दोघेही डॉक्टर आहेत. 22 नोव्हेंबर 1990 साली ग्वालियर, मध्य प्रदेशमध्ये जन्मलेल्या कार्तिकचे खरे नाव कार्तिक तिवारी आहे. कार्तिकचे वडील मनीष तिवारी हे बालरोगतज्ज्ञ आहेत आणि आई माला तिवारी स्त्रीरोगतज्ज्ञ आहे. अशा परिस्थितीत कार्तिकने मोठा होऊन डॉक्टर व्हावे अशी त्यांच्या आईवडिलांची दोघांचीही इच्छा होती आणि त्यांचे हे स्वप्न कार्तिकची मोठी बहीण कृतिकाने MBBS करून साकार केले. अभिनेता बनण्याचा प्रवास. कार्तिकचे सुरुवातीचे शिक्षण ग्वाल्हेरमध्ये झाले. त्याचे स्वप्न नेहमीच चांगले अभिनेता बनण्याचे होते. पण कार्तिकने कधीच आपल्या आईवडिलांना आपल्या स्वप्नाबद्दल सांगितले नाही, कारण जेव्हा तो अभिनेता बनण्याची इच्छा मित्रांसमोर व्यक्त करत असे तेव्हा सगळे त्याची खिल्ली उडवायचे.
12वी उत्तीर्ण झाल्यानंतर कार्तिकने ठरवले की अभिनेता व्हायचे असेल तर मुंबईत जाऊन राहावे लागेल. त्यानंतर कार्तिकने त्याच्या पालकांना बीटेक शिकण्याच्या बहाण्याने मुंबईच्या DY Patil विद्यापीठात प्रवेश घेतला. इथूनच कार्तिकचा अभिनेता होण्याचा प्रवास सुरू झाला. संघर्षादरम्यान केल्या काही छोट्या-मोठ्या जाहिराती. एका वृत्तपत्राशी बोलताना अभिनेत्याने सांगितले होते की तो मुंबईत राहायचा आणि ऑडिशनसाठी इंटरनेटवर शोधायचा. कार्तिक म्हणाला, मी फेसबुक आणि इंटरनेटवर ऑडिशन कॉल शोधत असे. मला फक्त कुठूनतरी संधी मिळवायची होती. त्याने सांगितले की संघर्षाच्या काळात मी छोट्या जाहिराती केल्या, पण आजपर्यंत या जाहिराती कधीच पडद्यावर आल्या नाहीत. पहिला चित्रपट साईन केल्यानंतर आई-वडिलांना सांगितले अभिनेता व्हायचे. कार्तिकने एका मुलाखतीदरम्यान सांगितले होते की तो त्याचे लेक्चर चुकवत असे आणि ऑडिशनसाठी जाण्यासाठी 2-2 तासाचा प्रवास करत असे. अभ्यासादरम्यानच त्याने मॉडेलिंगला सुरुवात केली होती. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की अभिनेत्याने आपला पहिला चित्रपट साईन केल्यानंतर त्याच्या पालकांना अभिनेता बनण्याची इच्छा सांगितली होती. कार्तिकला क्रिकेट आणि फुटबॉल खेळायला आवडते. कार्तिक आर्यनला खेळाची आवड आहे. अभिनेत्याला त्याच्या फावल्या वेळात क्रिकेट आणि फुटबॉल खेळायला आवडतो. काही दिवसांपूर्वी लखनौच्या चित्रपटाच्या शूटिंगदरम्यान हा सोसायटीतील मुलांसोबत फुटबॉल खेळताना दिसला होता. कार्तिक जेव्हा मुंबईत असतो तेव्हा तो नेहमी रणबीर कपूर आणि अर्जुन कपूरसोबत फुटबॉल सरावात सहभागी होण्याचा प्रयत्न करतो. कार्तिक शुद्ध शाकाहारी आहे. कार्तिक आर्यनला बॉलिवूडमध्ये फिटनेस फ्रीक म्हणूनही ओळखले जाते. दुसऱ्या दिवशी तो त्याच्या वर्कआउटचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर चाहत्यांसोबत शेअर करतो. कार्तिक त्याच्या शरीरासाठी खूप मेहनत करतो. तंदुरुस्त राहण्यासाठी अभिनेते चिकन मटण खात असतील असे अनेकांना वाटत असेल, पण कार्तिक हा शुद्ध शाकाहारी आहे. याचा खुलासा अभिनेत्याने प्रसारमाध्यमाशी संवादादरम्यान केला. अभिनेत्याने सांगितले होते की त्याला स्वयंपाक करायलाही आवडते. कार्तिक दिल्लीच्या करोलबाग मार्केटमधून बेपत्ता झाला होता.
तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की कार्तिक 4 वर्षाचा असताना दिल्लीच्या करोल बाग मार्केटमध्ये हरवला होता. यावेळी त्याच्या पालकांनी पोलिसांच्या मदतीने 4 तास त्याचा शोध घेतला. वेळेच्या बाबतीत कार्तिक अगदी वक्तशीर असतो. कार्तिक खऱ्या आयुष्यातही खूप शांत आहे आणि वेळेच्या बाबतीत तो खूप वक्तशीर आहे. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यानही कलाकार याच्या कामातून खूप वक्तशीर असतो. दोस्ताना 2 मधून बाहेर पडल्यानंतर चित्रपटही सोडला. कार्तिक आर्यन करण जोहरच्या दोस्ताना 2 या चित्रपटातून आऊट झाल्यानंतर चर्चेत आला होता. यानंतर या अभिनेत्याने शाहरुख खानच्या प्रोडक्शनमध्ये बनणाऱ्या चित्रपटही सोडला होता. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अभिनेत्याला चित्रपटाची कथा आवडली नाही, त्यामुळे त्याने चित्रपट सोडला आणि सायनिंग अमाऊंटसुद्धा परत केली. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.